आणि उच्च विचारसरणीचा कार्यकर्ता म्हणून आज या शिवसेना पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम करत आहे. आणि त्याच्या प्रित्यर्थ म्हणून आज जरी पावसाचं मोठं या ठिकाणी प्रमाण असल्यामुळे उपस्थिती जरी कमी असली तरी या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर असलेले त्यांचे सर्व प्रेमी हे निश्चितच उदाहरण आहे. आणि त्यांनी समाजामध्ये केलेलं एक सामाजिक बांधिलकीमधून केलेलं काम आणि राजकीय काम या दोन्हीची सांगड या ठिकाणी निश्चितच त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलेली आहे. सावंतवाडीचे नगराध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी या सुंदरवाडीमध्ये चांगलं काम केलेलं आहे. आणि अशा कार्यकर्त्याचा, अशा एका अध्यक्षाचा या ठिकाणी आपण वाढदिवसानिमित्त कार्यक्रम करतो, हे सुद्धा एक आपल्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि त्यांच्यावर असलेल्या प्रेमाचं हे प्रतीक आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये मगाशी म्हटलं की दशावतारी कार्यक्रम आहे आणि तिसऱ्या दिवशी नाट्यप्रयोग आहे. आणि खरोखरच आपण एका ह्या जिल्ह्यामधील आणि कोकणामधल्या दशावतारी कलेला या ठिकाणी प्रोत्साहन देतो. आपल्या इथल्या लोकांना तिची तर निश्चितच आवड आहे की अनेक प्रेमी आहेत की दशावतारी नाट्यकलेमध्ये अनेक प्रसंग त्या ठिकाणी दाखवले जातात आणि त्याचीच प्रेरणा आपण ह्या इतिहास मधली जी प्रेरणा असते ती ह्या दशावतारी नाट्यकलेतून निश्चित आपल्याला ह्या सर्वसामान्य कार्यकर्ता प्रेरणा देण्याचं काम जसं दशावतारी नाट्यमंडळातून होतं तसंच संजू परब यांच्या प्रेरणेमधून निश्चितच कार्यकर्त्याला या ठिकाणी ताकद मिळेल, प्रेरणा मिळेल आणि काम करण्याची संधी मिळेल. पूर्वसंध्येला जरी 19 तारखेला त्यांचा जरी वाढदिवस असला तरी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी समाजामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि त्याच कामाचं प्रतीक म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभो आणि राजकीय आणि समाजसेवेमध्ये त्यांना उत्तरोत्तर प्रगती व्हावो अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.